सप्तशृंगगडाच्या शीतकड्यावरून उडी मारून युवती व युवकाची आत्महत्या. वणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भातोडा शिवारात सप्तशृंगगडाच्या दक्षिणेस असलेल्या शीतकड्यावरून युवक आणि युवतीने उडी मारून आत्महत्या केली. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान आत्महत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबतची खबर भातोडे येथील पोलीस पाटील विजय राऊत यांनी पोलिसांना माहितीवरून घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस मे रोजी वणी येथील युवक आदित्य संजय देशमुख याने तसेच फोपशी येथील मोनिका किसन शिरसाट हिनेही सप्तशृंगी गडाच्या दक्षिण बाजूस असलेल्या शीतकड्यावरून दोघांनी आत्महत्या केली. वणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची वेगवेगळी नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार मोनिका शिरसाट ही मिसिंग असल्याची तक्रार नातेवाईकांनी वणी पोलीस ठाण्यात दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी केली होती. दोन्ही मृतदेह जवळ सापडले होते. मृतदेह कड्याच्या मध्यभागापासून खाली उतरून वणी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. त्यांचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. वेध न्यूजसाठी सागर मोर, वणी.